आणि अरुण अरुण म्हणा.
26 मे 2020 मंगळवार आहे. दुपारचे 5ला 5 कमी आहेत, 4:55 झालेले आहेत. आणि आपल्या अमेरिकेतली हळद दळणं चालू आहे. हां, उषा दळते आहे कुठली आधी. हां, आता दळते, सकाळी दळली थोडी, आता आजची एवढी शिल्लक आहे, जास्त नाही आहे. तर तिला जो आनंद मिळाला, आईने हात लावलेले जात आहे, या दांड्याला आईचा हात लागलेला आहे, जात्याला हात लागलेला आहे. सगळ्या सोयी आहेत, विकतही आणता येतं, दळूनही आणता येतं हळकुंड आणल्यानंतर, परंतु तो मार्ग न घेता उदयची खूप इच्छा होती की आईने दळावं, म्हणून आईने दळायला सुरुवात केली. ठरवलं, सत्यव्रत श्रुती प्रज्ञाला आवडलंच हे अर्थात गोष्ट. आता तिच्या त्या आनंदात मी पण सहभागी होतो, तिला थोडीशी मदत करतोय.
नाव काय सांगा ना तुमचं.
माझं नाव सांगू, माझं नाव अरुण चिंतामण प्रभुणे. हां, उदय सत्यव्रतचे वडील आणि ही उषा Arun Prabhune, उदय सत्यव्रतची आई. चला, हात लागलाच पाहिजे प्रत्येक कामात उषा बरोबर. मी एकटा करतो. चल,
पुरे.
एकटा करतो.
पुरे.
एक करतो.
कुठं आला? बस.
पाहिलं बाळांनो, चला करून टाका आता तेवढं काम उरलेलं.